नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आहे गोकुळाष्टमी, तर गोकुळाष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गोकुळाष्टमी आहे म्हटल्यावर नैवेद्याचं ताट बनणारच आणि नैवेद्याच्या ताटात गोडाचा पदार्थ ठेवायलाच हवा. तर गोकुळाष्टमीच्या निमित्ताने नैवेद्याच्या प्रकारात आपण बनवणार आहोत दूध दह्यापासून बनलेलेच पदार्थ. तर त्यातलाच एक पदार्थ म्हणजे दह्यापासून बनवलेलं हे भापा दही आज गोडासाठी मी नैवेद्याला ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हे भापा दही जे आहे ते अगदी झटपट असं तयार होणार आहे. फक्त दोन साहित्य यामध्ये वापरलेली आहेत आणि अगदी चविष्ट असं हे भापा दही तयार झालेलं आहे. छान असं क्रीमी टेक्स्चरचं हे भापा दही बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे एक टीन रेडी करून घ्यायचं आहे. तर साधारण हा सात इंची टीन आहे जो आपण केकसाठी वापरतो तो. तुमच्याकडे जर एखादं काचेचं भांडं असेल किंवा स्टीलचा डब्बा असेल तर तो वापरला तरी चालेल. आता ह्याला आपल्याला लायनिंग करून घ्यायचं आहे. तर लायनिंगसाठी मी घेतलेला आहे इथे एक पार्चमेंट पेपर आणि हा पेपर अशा पद्धतीने त्रिकोणी आकारात फोल्ड करून मी ह्याच्या मध्यावर ठेवून हा कापून घेणार आहे, जेणेकरून एक व्यवस्थित असा गोल आपल्याला मिळेल. तर हे पहा, अशा पद्धतीने मध्यावर ठेवून मी माप घेतलेला आहे आणि आता ह्याला कापून घेते आणि व्यवस्थित असा गोल मिळाला की हा गोल आपल्याला या भांड्याच्या तळाला ठेवायचा आहे, जेणेकरून आपण जे काही दह्याचं मिश्रण ह्यामध्ये टाकू ते खाली चिटकणार नाही. तसंच तुम्ही स्टीलचा डब्बा किंवा काचेचा डब्बा घेणार असाल तर त्यालासुद्धा अशा पद्धतीने लायनिंग कराल तर तुम्हाला अगदी इझिली त्याला डिमोल्ड करता येईल. आता पेपर लावल्यानंतर मी ह्याला अगदी थोडंसं तुपाचं ब्रश करून घेणार आहे, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. त्याचप्रमाणे साईडलासुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपला टीन इथे तयार झालेला आहे. आता आपला टीन तयार झाल्यानंतर आपल्याला दह्याचं जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर हा टीन मी बाजूला ठेवते आणि एक बोल घेते. आता ही सगळी तयारी करण्याआधी ह्यात फक्त एकच पूर्वतयारी मी केली होती, ते म्हणजे अडीच कप दही मी अशा पद्धतीने एका सुती कापडामध्ये बांधून ठेवलं होतं. साधारण पस्तीस मिनिटासाठी यावरती अगदी थोडंसं वजन ठेवलं होतं व आता मला हा मिळालेला आहे छानपैकी दह्याचा चक्का. जे काही एक्स्ट्रा पाणी दह्यामध्ये होतं ते सगळं निघून गेलेलं आहे. इथे साईडला मी पाणी तापायला ठेवलेलं आहे व इथे एक कप एवढा दह्याचा चक्का घेतलेला आहे. आणि हा चक्का बनवताना जे काही दह्याचं पाणी आपल्याला मिळालेलं आहे ते पाणी एखाद्या भाजीमध्ये किंवा चपातीचं पीठ मळताना वापरा, फारच न्यूट्रिशियस असं हे पाणी आहे, तर फेकून देऊ नका. आता हा चक्का मी व्यवस्थित फोडून घेतला आहे विस्कने आणि ह्यामध्ये मी घालते आहे अर्धा कप एवढं कंडेन्स मिल्क. यात कंडेन्स मिल्क वापरणं जास्त सोयीस्कर आहे, कारण जर ह्यात साखर घातली तर साखरेला खूप पाणी सुटेल आणि बॅटर अगदीच पातळ होईल, त्यामुळे कदाचित ह्याला जी पुडिंगची कन्सिस्टन्सी यायला पाहिजे ती येणार नाही. तर ह्यामध्ये कंडेन्स मिल्क वापरा, अगदी अर्धा कपच लागतं. आता ह्यामध्ये दोन टेबलस्पून अगदी गरम दूध घेतलं होतं आणि त्यामध्ये काही केशराच्या काड्या घालून मी व्यवस्थित हे विरघळवून घेतलेलं आहे. तर इथे हे केशरचं दूध आहे जे दोन टेबलस्पून एवढं मी घेतलं आहे आणि अगदी अर्धा टीस्पून एवढी वेलची पूड यामध्ये घातलेली आहे फ्लेवरसाठी. आता हे सगळं मिश्रण ह्या विस्कने अगदी व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
व्यवस्थित ह्याच्या गुठळ्या सगळ्या मोडल्या व ह्याचं छान असं क्रीमी टेक्स्चर तयार झालं की आपण लगेचच ते वाफवायला ठेवणार आहोत. आता यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर अगदी दोन ते चार चमचे तुम्ही मँगो पल्प घातला तर छान मँगो फ्लेवरचं सुद्धा हे भापा दही तयार होईल किंवा अगदी स्ट्रॉबेरीचा पल्प घातला तर त्या फ्लेवरचं सुद्धा हे भापा दही तयार होईल. तर आता हे मिश्रण जे आहे ते आपलं अगदी व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला आपण जो ग्रीस करून घेतलेला केक टीन आहे ह्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर त्याआधी मी तळाला इथे थोडंसं केशर स्प्रेड करून घेते, ज्यामुळे छान असं गार्निशिंग होईल आपल्या या भापा दहीला. तर छान असं केशर मी पसरवून घेतलं आहे आणि हे सगळं मिश्रण मी आता या टीनमध्ये ट्रान्सफर करते व लगेचच आपण हे मिश्रण वाफवायला ठेवणार आहोत. तर सगळं मिश्रण मी आता या टीनमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि ह्याला अगदी व्यवस्थित आपल्याला चारही बाजूंनी सपाट करून पसरवून घ्यायचं आहे. ते पहा, मी अशाच पद्धतीने स्पॅटुलानेच हे छानपैकी पसरवून घेते. एक दोन वेळा ह्याला छानपैकी असं टॅप करून सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे जर काही एअर एक्स्ट्रा असेल तर ती सुद्धा निघून जाईल. व वरून अगदी व्यवस्थित असं ह्याला मी प्लेन करून घेतलं आहे. आता यावरती तुमच्याकडे जर झाकण असेल तर एखादं झाकण ठेवा किंवा अशा पद्धतीने ॲल्युमिनियम फॉईल येतो तो फॉईलने आपण ह्याला पॅक करून टाकूया. व त्यानंतर जे आपण हे उकळत ठेवलेलं पाणी आहे त्यामध्ये हा टीन ठेवायचा आहे आणि पंचवीस ते तीस मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला वाफ काढायची आहे. पंचवीस ते तीस मिनटानंतर आपण ह्याला बाहेर काढणार आहोत. बाहेर काढून ह्याला रूम टेम्परेचरला ठेवायचं आहे व रूम टेम्परेचरला अगदी व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण दोन तासासाठी याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवणार आहोत. तर हे पहा, पंचवीस मिनटं होऊन गेलेली आहेत. मी झाकण काढते व झाकण काढल्यानंतर आपण हे टीन भांड्याच्या बाहेर काढून घेऊया व सिल्वर फॉईल काढून एकदा ह्यामध्ये चाकू जो आहे तो प्रिक करून बघूया की आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे की नाही. तर हे भांडं मी व्यवस्थित काढून घेते. थोडंसं केअरफुली करा कारण पाणी खूप जास्त गरम झालेलं आहे. तर हे भांडं मी अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे आणि आता हा सिल्वर फॉईलसुद्धा मी बाजूला करते आणि एकदा फक्त चाकूने आपण हे प्रिक करून घेऊया. पंचवीस ते तीस मिनटं हा अगदी व्यवस्थित टाईम आहे हे कुक होण्यासाठी, व्यवस्थित कुक होतं. ते पहा, आता मी ह्यावरचं ॲल्युमिनियम फॉईल काढलेलं आहे. साईडला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, दही आहे आणि चाकू तुम्ही पाहू शकता अगदी क्लीन बाहेर येतोय, म्हणजे हे अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा हा ॲल्युमिनियम फॉईल मी वरती लावते, यावरती झाकण ठेवते आणि ह्याला अगदी रूम टेम्परेचरवरती थंड करून घेते. हे अगदी व्यवस्थित रूम टेम्परेचरला थंड झालं की दोन तास मी ह्याला फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे व त्यानंतर मी तुम्हाला हे डीमोल्ड करून दाखवते. तर हे पहा, दोन तास होऊन गेलेले आहेत आणि अगदी व्यवस्थित असं हे दही इथे सेट झालेलं आहे. ह्याच्या कडा फक्त मी थोड्याशा लूज करून घेते व त्यानंतर हे भांडं उपडी टाकून आपण ह्याला डीमोल्ड करून घेऊया. त्याच्या कडा मी लूज करून घेते हलक्याशा आणि इथे मी एका ताटामध्ये केळीचं पान घेतलेलं आहे आणि आता या केळीच्या पानावरती मी ह्याला छानपैकी उपडी करून घेते. हे पहा, अगदी व्यवस्थित असं हे डीमोल्ड होतं. आता हा जो वरती आपण पार्चमेंट पेपर लावलेला आहे तो सुद्धा काढून घेऊया आणि भांड्याच्या तळाला अजिबातही काही चिटकलेलं नाहीये, व्यवस्थित असं हे डीमोल्ड झालेलं आहे. हे पहा, आता वरून गार्निशिंगसाठी मी काही रोस्ट केलेले पिस्त्याचे आणि बदामाचे काप ह्यावरती व्यवस्थित असे पेरून घेते. सोबतच माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या आहेत, त्यासुद्धा मी यावरती व्यवस्थित अशा स्प्रिंकल करून घेते. आणि आपलं हे वेलची केशर फ्लेवरचं भापा दही इथे तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. हे पहा, दिसायला तर हे इतकं टेम्पटिंग दिसतच आहे, मात्र चवीला सुद्धा हे अगदी अप्रतिम झालं होतं. व्यवस्थित असं हे कुक झालेलं आहे, अगदी क्रीमी आणि स्मूथ असं याचं टेक्स्चर आलेलं आहे. मी तुम्हाला हे कटसुद्धा करून दाखवते आणि कापतानाच तुम्हाला अंदाज येईल की हे किती स्मूथ झालेलं आहे. तर अगदी छान झालेलं आहे, गोडसुद्धा अगदी प्रमाणात पडलेलं आहे. एक कप दह्याच्या चक्क्यासाठी अर्धा कप कंडेन्स मिल्क हे अगदी एक्झॅक्ट प्रमाण आहे. ते पहा, अगदी क्रीमी असं याचं टेक्स्चर झालं आहे. पेढ्याचं ज्या पद्धतीने टेक्स्चर असतं तसंच ह्याला टेक्स्चर आलेलं आहे आणि इतकं चविष्ट हे भापा दही लागत होतं. आहे ना एकदम सोपी रेसिपी. अगदी दोन पदार्थ वापरून झटपट तुम्ही सुद्धा घरी हे बनवू शकता. चला तर मग फार जास्त वेळ वाया न घालवता लवकर ही रेसिपी तुम्ही सुद्धा आज ट्राय करून पहा. घरचे तर तुमचे एवढे खुश होतील ना हे खाल्ल्यानंतर. चला तर मग लगेच ट्राय करा. पुन्हा लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.